महामानव तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र भावे अभिवादन करू. केल्याशिवाय एकजुटीचा प्रहार, केल्याशिवाय एकजुटीचा प्रहार मुक्त होणार नाही महाबोधी महाविहार. बुद्ध गयाचे राज्य आहे बिहार, बुद्ध गयाचे राज्य आहे बिहार, म्हणूनच एक दिवस मुक्त होईल महाबोधी महाविहार. ज्यादा मत करो शोर, ज्यादा मत करो शोर, चलो महाबोधि महाविहार की ओर. काट देंगे हम एक दिन बीटी एक्ट का दौर, काट देंगे हम एक दिन बीटी एक्ट का दौर, ये जरूर मुक्त होगा महाबोधी महाविहार. तर आजचा दिवस 14 ऑक्टोबरचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि तुम्हा आम्हाला दिली. या 14 तारखेला अत्यंत महत्व असल्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईमधल्या सर्व बौद्ध नेत्यांच्या एकजुटीचा मोर्चा आज या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. गर्दी जेवढी व्हायला पाहिजे तेवढी गर्दी दिसत नाही, पण तरी सुद्धा आजचा मोर्चा आपल्या एकजुटीचा आहे. एवढे नेते एकत्र आलेले आहेत आणि एवढ्या लोकांची भाषणं ऐकल्यानंतर मला असं वाटतं की सर्व नेत्यांनी माझ्या सूचनेला प्रतिसाद दिला. काही लोक आले नाही. माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कुटुंबातल्या नेत्यांनी सुद्धा यायला हवं होतं, त्यांना पत्रे पाठवलं होतं. आपण सर्वांनी मिळून हा विषय हा मार्गी लावूया. आणि मी मंत्री आहे आणि मी मोर्चा काढण्याची काय आवश्यकता आहे अशा पद्धतीचे प्रश्न विचारून उपयोग नाही. उलट मंत्री असताना गप्प बसलो की म्हणाले असते व हे गप्प का? त्यामुळे मंत्री असलो काय नसलो काय, मी आंबेडकरी चळवळीचा वर्कर आहे का कार्यकर्ता आहे. मी मीडियालाही सांगितलं की मी शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी 90 ते 94 मोर्चे काढत होतो.
नामांतरासाठी जे मोर्चे माझ्या पक्षाच्या वतीने निघाले त्या मोर्चात मी सामील होत होतो. त्यामुळे आजचा मोर्चा राजकारण करण्यासाठी नाही, कुणावर टीका टिप्पणी करण्यासाठी नाही. माननीय बाळासाहेब आंबेडकर आमचे आदरणीय नेते आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत. त्यांनी सुद्धा समाजाच्या एकजुटीचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आपली जी पॉलिटिकल ताकद आहे ती ताकदीचा नंतर बघू आपण, पण धार्मिक ताकद जी आहे ती धार्मिक ताकद मजबूत करण्यासाठी बौद्ध विहाराच्या महाबोधी महाविहारासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं अत्यंत आवश्यक होतं. ऊन बरंच असल्यामुळं आपल्या लोकांकडे तशा फार मोठ्या गाड्या घोड्या नसल्यामुळं गर्दी कमी असेल, पण आपली मागणी जी आहे ती मागणी मात्र अत्यंत महत्वाची आहे. एक तर ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती त्या बोधी वृक्षाच्या खाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि सगळ्या जगामध्ये बौद्ध धर्म जाऊन पोचलेला आहे, पाली जाऊन पोचलेली आहे, बुद्ध वंदना जाऊन पोचलेली आहे, पंचशील जाऊन पोचलेला आहे. तुम्ही कुठल्याही देशामध्ये गेला तर त्या ठिकाणची जी प्रार्थना आहे ती प्रार्थना पाली भाषेमध्ये आहे. अनेक देशामध्ये आशिया खंडात सगळा आशिया खंड सगळा बुद्धिझमनी व्यापून टाकला होता. सारा भारत बुद्धमय होता. सगळी मंदिरं या ठिकाणची बुद्ध मंदिर होती. नंतर हिंदू धर्माची स्थापना शंकराचार्यांनी केल्यानंतर बुद्ध धर्म बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाला आणि हिंदू धर्म स्वीकारणाऱ्या लोकांची संख्या फार वाढली. ज्या ठिकाणी बुद्ध मंदिर होती त्या ठिकाणी हिंदू मंदिर आली. नंतर ज्या ठिकाणी हिंदू मंदिर होती त्या ठिकाणी मोगलीत आल्यानंतर तिथं मस्जिद आल्या. आणि आपल्याला माहित आहे की अयोध्येचा जो विषय आहे तो विषय सुटला. त्या ठिकाणी हिंदू समाजाची जी भावना होती, मागणी होती, त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. आमची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाने आम्हाला न्याय द्यावाच द्यावा, पण सुप्रीम कोर्टापेक्षा सुद्धा बिहारमध्ये अनेक पक्षाची सरकार होती. काँग्रेस पक्षाचं सरकार अनेक वर्ष होतं, लालू प्रसाद यादव, रबडी देवी यांचं अनेक वर्ष सरकार होतं, नितीश कुमार यांचं सरकार होतं.
नंतर नितीश कुमार आणि बीजेपीचं एकत्रितपणे सरकार होतं मागच्या वेळेला, आताही. त्यामुळे सगळ्या पक्षांची सरकार त्या ठिकाणी होती, त्यामुळे कुठल्या पक्षाकडे बोट दाखवण्याची आवश्यकता नाही. पण कुठल्याही पक्षाची सरकार असोत, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये आमच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार आलंच पाहिजे. ते आपल्या ताब्यातच आहे. त्या ठिकाणी जगभरातून जाणारे बुद्धिस्ट लोक रोज त्या ठिकाणी असतात. गयामध्ये एअरपोर्ट आहे, अनेक विमानं त्या ठिकाणी येतात. महाराष्ट्रातून, देशभरातून त्या ठिकाणी बौद्ध बांधव त्या ठिकाणी अनेक वेळेला जात असतात. त्यामुळं त्या ठिकाणी दुसरी हिंदू धर्माची पूजा आज करणं योग्य नाही. करा, पण बाजूला हिंदू मंदिर आहे, त्या ठिकाणी करायला हरकत नाही. पण ज्या 5 भिक्खूंना सारनाथ या ठिकाणी गौतम बुद्धांनी दीक्षा दिली, बौद्ध धम्म जो आहे त्यांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्या 5 भिक्खूंकडे, आणि ते भिक्खू ब्राह्मण होते, पूर्वीचे ब्राह्मण होते, पण त्यांनी बौद्ध धर्म ते स्वीकारला होता. आणि त्या 5 भिक्खूंना सिद्धार्थ गौतम बुद्धांनी, सिद्धार्थ हा बुद्ध झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना तो धर्म सांगितला आणि त्यांच्या माध्यमातून हा धर्म सगळ्या देशामध्ये अनेक ठिकाणी जाऊन पोहोचला. पण 300 वर्षानंतर सम्राट अशोक झाले. ओडिसामध्ये भुवनेश्वरच्या बाजूला कलिंग आहे, कलिंग आहे, आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी आपलं युद्ध जिंकल्यानंतर तिथं रक्ताच्या नद्या वाहत होत्या, मांसाचा चिखल झाला होता, एवढा मोठा विजय त्यांना मिळाला. पण हे सगळं बघून त्यांचं मन अस्वस्थ झालं आणि सम्राट अशोक हे बुद्ध झाले. आणि त्यांच्यानंतर हा बुद्ध धम्म सगळ्या जगभरामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. आणि पूर्वी सम्राट अशोकाने मंदिर बांधलेलं आहे, पण नंतर 1891 साली जे अनागारिक भंते श्रीलंकेचे आहे ते त्या ठिकाणी गेले आणि जे पडलेलं मंदिर आहे ते मंदिर दुरुस्त केलं, त्या ठिकाणी मंदिर बांधलं, बांधलं म्हणजे सगळं ठीकठाक केलं. त्या ठिकाणी बुद्ध मूर्ती बसवली, बोधिवृक्ष जो आहे तो बोधिवृक्षाची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने देखभाल केली. आणि आपण बोधगयाला गेला असाल तर त्या ठिकाणी अजूनही बोधिवृक्ष आहे. मी मध्यंतरी अमेरिकेमध्ये होतो, कॅलिफोर्नियामध्ये, त्या ठिकाणी झाडाची जी आयुष्य आहे तिथल्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांना विचारलं, ते म्हणाले की या झाडाचं आयुष्य, हे झाड 2000 वर्षापासून आहे. 1000 वर्ष, 2000 वर्ष, 3000 वर्ष अशा पद्धतीचं झाडाचं आयुष्य आहे. बुद्ध विचाराचं आयुष्य तर हजारो हजारो वर्षाचं आहे. बुद्ध धर्म कधीच नष्ट होऊ शकत नाही, विश्व शांतीचा विचार आहे. आणि आज जो 14 ऑक्टोबर आहे, आपल्याला माहित आहे की नानासाहेब कुंभारे साहेब, सुलेखा ताईंचे वडील, यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. 14 ऑक्टोबरला ज्या दिवशी बाबासाहेबांनी नागपूरमध्ये दीक्षा घेतली त्या दीक्षाच्या समारंभामध्ये नाह कुंभारे होते. राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट होतं. सर्व लोकांना भेटून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते अत्यंत चांगलं काम करत होते. आणि आज सुलेखाताई ड्रॅगन पॅलेसच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम करतायत. अत्यंत आणि ते अत्यंत चांगलं बुद्ध विहार तिथं उभं केलेलं आहे. अनेक लोक नितीन गडकरी म्हणतात की त्या बुद्ध विहारामध्ये आलो की मला शांत वाटतं, मला त्या ठिकाणी बसून राहावं वाटतं. थोडी बुद्धाची मूर्ती अत्यंत चांगली मूर्ती आहे त्या ठिकाणी. प्रत्येक वर्षाला सुलेखाताई मला बोलवतात, मुख्यमंत्री असतात, नितीन गडकरी असतात आणि दीक्षाभूमीला आलेले हजारो लोक त्या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस पाहण्यासाठी येतात. जपानच्या बौद्ध, त्या मला मॅडमचं नाव माहिती नाही, पण त्यांच्या वतीनं त्यांना फार मोठं सहकार्य मिळालेलं आहे. राज्य सरकारने सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि त्या दादासाहेब कुंभारे यांना त्यांचं मी स्मरण करतो. आणि नागपूर दीक्षाभूमी स्मारक समितीचे ते संस्थापक सदस्य होते. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचा स्तूप उभा आहे. आणि डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या अगोदर दादासाहेब गवई त्याचे अध्यक्ष होते. अनेक लोक त्याचे मेंबर होते, ट्रस्टी होते. आणि त्या ठिकाणी प्रत्येक वर्षाला हा कार्यक्रम होत असतो. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे सुद्धा या आंबेडकरी चळवळीमधले, रिपब्लिकन चळवळीमध्ये ऍक्टिव्ह नेते आहेत. त्यांना निमंत्रण दिल्याबरोबर ताबडतोब ते आले. त्यांना ऐक्य व्हावं असं वाटतंय, आम्हाला ऐक्य व्हावं असं वाटतंय, पण अनेक लोकांना ऐक्य व्हावं असं वाटत नाही. आणि एवढे गट पाहिल्यानंतर जाईल तिकडे गट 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 अशा पद्धतीचे गट करून चालणार नाही. कुणाच्या तरी नेतृत्वाखाली आपण एकत्र आलं पाहिजे, एकाला नेता मानलं पाहिजे, त्याला बदला तुम्ही. पण एवढे गट 50-50 100-100 गट, कोणी उठतो आणि एखादा गट काढतो, हे कुठं थांबलं पाहिजे.
समाजाला एकत्र करण्याची नितांत आवश्यकता आहे. आज तुम्ही सगळे आला त्याबद्दल आपलं धन्यवाद. चंद्रकांत हंडोरे हे तर आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह नेते आहेत. त्यांनी मुंबईचं महापौर म्हणून अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्याबरोबर माझे संबंध माझ्यासोबत असतानाही चांगले होतेच होते, पण आज ते काँग्रेस पक्षामध्ये जरी असले तरी सुद्धा माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. वर्षाताई गायकवाड यांचे वडील तर माझ्यासोबत सातत्यानं राहिले. आम्ही ज्यावेळेला मेंबर ऑफ पार्लमेंट होतो, एकनाथ गायकवाड, मी रिपब्लिकन पक्षाचा आणि ते काँग्रेस पक्षाचे. मी 98 मध्ये, 99 मध्ये आणि 2004 मध्ये 3 वेळेला मी लोकसभेत होतो. त्यावेळेला काँग्रेस पक्षासोबत आपला अलायन्स होता. आज आमच्या गटाचा अलायन्स हा शिवसेना, भाजप, शिवसेनेबरोबर आमचा अलायन्स आहे, राष्ट्रवादीबरोबर आमचा अलायन्स आहे. पॉलिटिकल भूमिका वेगवेगळी असू शकेल. कुठली भूमिका घेतली तर त्याच्यावर टीका करण्याचा सर्वांना अधिकार आहे, पण टीका करून वेळ खर्च करण्यापेक्षा पॉझिटिव्हली थिंकिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. माझं मंत्रिपद गेलं पाहिजे, राजीनामा द्या असं अनेक लोक म्हणतात, पण तुम्ही किती म्हणालात तरी मी अजिबात राजीनामा देत नाही. कारण तुमच्यापेक्षा लाखो लोक असे आहेत की तुम्ही राजीनामा देऊ नका म्हणणार आहे. तुमचं कोण ऐकणार तुमचं? मी राजीनामा देण्यापेक्षा तुम्हाला कसं मंत्री बनवायचं याचा मी विचार करतो, तुम्ही मला माझा राजीनामा मागताय. त्यामुळे ठीक आहे, आपण कुठेतरी सत्तेमध्ये असलं पाहिजे. आज आमचे अनेक पक्षामधले लोक, संजय बनसोडे हे पॅन्थरच्या काळापासून आमच्यासोबत राहिलेले आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत, अजितदादांसोबत राहिले आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. ते माझ्यासोबत राहिले असते ते मिळालं नसतं. चंद्रकांत हंडोरे माझ्यासोबत राहिले असते तर तुम्हाला काही मंत्रिपद मिळत नव्हतं. मला ज्यांनी ज्यांनी सोडलेलं आहे त्यांचा काय लोकांचा फायदा झालेला आहे. 1% लोकांचा फायदा झाला, पण 99.99% लोकांचं नुकसान झालं मला सोडल्यामुळं. पण सोडण्याचा विषय नाही आहे, पण ठीक आहे, आपण कुठे जरी असलो, आपले भाई गिरकर आपले आले, ते बीजेपीचे नेते आहेत, बौद्ध समाजाचं संघटन ते चालवतात. सुरेश माने हे बहुजन समाज पार्टीमध्ये आदरणीय कांशीराम यांच्यासोबत, आदरणीय मायावती यांच्यासोबत ते होते. आणि मी अनेक वेळेला सांगितलंय की जर देश पातळीवर ऐक्य होत असेल किंवा एखादं फेडरेशन होत असेल ऑल इंडियाचं, तर त्याचं अध्यक्षपद मायावतींना करायला हरकत नाही. त्या 4 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले आहेत उत्तर प्रदेशच्या.
3 वेळेला बीजेपीच्या पाठिंब्यावर त्या मुख्यमंत्री राहिल्या, पण चौथ्या वेळेला मात्र त्यांनी 403 जागापैकी जवळजवळ 206-7 जागा निवडून आणल्या होत्या आणि स्वतःच्या बळावर त्या निवडून आल्या होत्या. तर अनेक ठिकाणी आपले लोक सत्तेमध्ये आहेत, अनेक लोकांना त्या पद्धतीनं त्याची संधी मिळालेली आहे. या ठिकाणी अनेक नेते इथे उपस्थित आहेत. सगळी नावं मागे पुढे लिहिली आहेत. देशक खोब्रागडे, ते खोब्रागडे गटाचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर कांचनबाई ननावरे आहेत, नितीन मोरे, आनंद शिंदे, विष्णू शिंदे, आमचे अर्जुन डांगळे, डॉक्टर राजू वाघमारे हे सध्या एकनाथ शिंदेच्या सोबत असतात आणि ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सुलेखाताईंचं नाव मी घेतलेलंच आहे. चंद्रबोधी पाटील आहेत, राजकुमार बडोले साहेब माजी मंत्री आहेत, डॉक्टर बालाजी किणीकर हे अंबरनाथचे आमदार इथं उपस्थित होते, संतोष बांगर हे शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत, हिंगोलीमध्ये संघ कळमनुरीचे, त्यांनी सुद्धा अत्यंत चांगलं भाषण केलं आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये बुद्ध धम्माचं फार मोठं सेंटर तिथं उभं केलेलं आहे. ॲडव्होकेट जयदेव गायकवाड, शशिकांत बनसोडे, व्यंकट स्वामी, रवी गरुड, मिलिंद सुर्वे, सागर संसारे, दिलीप गायकवाड, भंते डॉक्टर राहुल बोधीजी, भंते हर्ष बोधीजी, भंते विनाचार्यजी, आकाश लामाजी, भंते सदानंदजी, भंते शांतिरत्नजी, आता सर्व जो भिक्खू संघ आहे हा भिक्खू संघ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी जय मंगल धनराज हे आमच्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल होते लॉ कॉलेजचे. कधी ते सोडून गेले आणि मी BS मध्ये कधी गेले मला माहीत नाही, पण ठीक आहे, ते त्यांनी चांगलं भाषण केलं. दुसरे अशोक कांबळे भीम आर्मीचे नेते आहेत.
अविनाश म्हातेकर आमचे आहेत, राजाभाऊ सर्वोदय आहेत, बाबूराव कदम आहेत, गौतम सोनवणे आजच्या सुद्धा कार्यक्रमात सूत्रसंचालन करतायत, आमचे CM Thul साहेब आमचे अधिकारी आहेत. असे अनेक मान्यवर याच्या या सभेला उपस्थित आहेत. वेळ बरीच झालेली आहे, तर पुढचा दिशानिर्देश आपल्याला देण्यात येईल आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.